सोलापूर जिल्ह्यातील मशरूम गणपतीची महती मोठी असून कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या भाविकांचे श्रद्धास्थान आहे.
आजपर्यंत आपण मोदक खाणारा गणपती ऐकला असेल, मात्र सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या मशरूम गणपतीची महती मोठी असून कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या भाविकांचं ते श्रद्धास्थान आहे. 12व्या शतकामधील श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी सोलापूर शहर आणि परिसरावर कोणतंही संकट येऊ नये याकरता अष्टविनायकांची स्थापना केली होती. त्यापैकी एक विनायक म्हणजे मशरूम गणपती होय. सोलापूर शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या तळेहिप्परगा या गावात या गणपतीची स्थापना करण्यात आली आहे. या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे त्याला दाखवणारा दही भाताचा प्रसाद, त्यावरूनच त्याला मशरूम गणपती असं नाव ठेवण्यात आलं आहे. श्रींची मूर्ती 3.25 फूट उंच, रेखीव, सुबक आणि स्वयंभू असून मंदिराची नित्य पूजा अर्चा स्वर्गीय किसनराव पतंगे यांच्या चौथ्या पिढीकडे आहे. त्यांच्याकडून रोज धार्मिक विधी इथं पार पाडले जातात.
श्री मशरूम गणपती तळे हिप्परगा शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांनी स्थापित अष्टविनायकापैकी हा सातवा गणपती आहे. उत्तर दिशाच्या गणपतीला असं ह्या गणपतीचं वैशिष्ट्य आहे. मशरूम हा शब्द कानडी शब्द आहे. मसर म्हणजे दही आणि ओम म्हणजे खा. दही खाणारा गणपती असे ह्या गणपतीची ख्याती आहे. शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांनी 1165 साली स्थापन केलेली मूर्ती आहे. सोलापूरमधील 8 दिशेला म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, ईशान्य, वायव्य, नैऋत्य अशा ह्या 8 दिशेला 8 गणपती स्थापन करायच्या पाठीमागचं कारण असं की कुठल्याही सोलापूरच्या शहरावर संकट येऊ नये त्यासाठी ह्या गणपतीची स्थापना केलेली आहे. ह्या गणपतीचं वैशिष्ट्य असं आहे की श्रावण महिन्यामधल्या संकष्टी चतुर्थीला तुळजापूर, उस्मानाबाद जसं अश्विन पौर्णिमेला लोक तुळजापूरला चालत असतात तसं तुळजापूर धाराशिवचे लोक ह्या मंदिरामध्ये पायी चालतवरी आज जवळजवळ 35-40 वर्ष झालं. अजून सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे गणेश चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीला आमची गणपतीची पूजा चतुर्थीला रात्री 12:30 वाजल्यापासून चालू होते, पहाटे 3:30पर्यंत चालते. तिथून 3:30 ते 5:30 अलंकार पूजा, 5:30ला आरती. रोजची नित्यपूजा रोज पहाटे 5:30ला मंदिर उघडतं, 5:30ची पहिली आरती, तिथून संध्याकाळी 9 वाजेपर्यंत मंदिर चालूच असतं. स्थापित गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे आमची पूर्वपरंपरेनुसार ही सेवा आलेली आहे. आमचे आजोबा गणपतराव रामभाऊ पतंगे त्यानंतर माझे वडील किसनराव गणपतराव पतंगे. सध्या आम्ही धनंजय किसनराव पतंगे, मी संजय किसनराव पतंगे, आमचे मुलं सुजय संजय पतंगे, ईश्वर धनंजय पतंगे, अशी अखंडित सेवा चालू आहे.
इथं कायम भाविकांची दर्शनार्थ मोठी गर्दी असते. मशरूम गणपतीचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे हा नवसाला देखील पावतो अशी भक्तांची श्रद्धा आहे. तुळजापूर, पंढरपूरसह परराज्यातून अनेक भक्त आपल्या लाडक्या बाप्पाला साकडं घालण्यासाठी येत असल्याचं पुजारी संजय पतंगे आणि भाविक भक्तांनी सांगितलं.
जवळजवळ 1982पासून न चुकता आजपर्यंत इथं आलो. इथं आल्याशिवाय काही घेत नाही. इथं आल्यावर सर्व कार्यक्रम सुरू माझं. जेवण, नाश्ता बिष्टा काही करत नाही. कधी कधी रात्री 8 बी वाजतात तरी येतो. लॉकडाऊनमध्ये बी आलो, कर्फ्यूमध्ये सुद्धा आलो नाही, घेऊन आला. मी आलो म्हणण्यापेक्षा त्यांनी मला बोलवून घेतला. त्यांनी बाबा चल, तुझं नियम तोडू नको. कर्फ्यूमध्ये सुद्धा मी आलो.
आणि ह्या गणपतीला मी फार पूर्वीपासून येतो. ह्या गणपतीवर फार श्रद्धा आहे आणि ह्या गणपतीजवळ आल्यामुळं माझे सर्व कामं व्यवस्थित अगदी होतात.
गणपती इथं मशरूम गणपती हिप्परगामध्ये आहे. मी जवळपास 20 ते 25 वर्षापासून मी इथं येतो आहे आणि नवसाला पावणारा गणपती आहे. आणि आम्हाला श्रद्धा आहे की गणपती इथला जे इथं जितके लोक सोलापूरातले आहेत ते इथं श्रद्धेनुसार येतात आणि इतकं छान वाटतो की मन समाधान वाटतो की गणपतीचं जे काय आहे मनासारखं होण्यासारखं काम होतो आहे. त्यामुळं आम्ही इथं रोज न चुकता सकाळी गणपतीला मशरूम गणपती येऊन जातो आहे.